नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर संपूर्ण वर्षातील एक दिवस असतो ज्या दिवशी आपल्याला यमराजाची पूजा करायची असते, तो म्हणजे दिवाळीतला दिवस, धनत्रयोदशीचा दिवस. या दिवशी आपल्याला यमदीपदान करायचं असतं, यमराजाला दिवा दान करायचा असतो. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी म्हणजे यमदीपदानाचं खूप महत्त्व आहे. अकाली मृत्यूची भीती नाहीशी करण्यासाठी ही पूजा प्रत्येक घरामध्ये केली जाते. त्रयोदशीच्या संध्याकाळी घराबाहेर यमदेवतेला अर्पण केलेला दिवा ठेवल्याने अकाली मृत्यू टळतो असं स्कंदपुराणात म्हटलं आहे. प्रदोष काळात यमदीपदान करण्याची परंपरा आहे. असं म्हणतात की दिव्यामध्ये तमोगुणी ऊर्जा लहरी आणि नकारात्मक तमोगुणी लहरी शांत करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणावरती असते. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाचं, धन्वंतरी देवांचं, लक्ष्मीचं पूजन केलं जातं. त्याचसोबत या दिवशी यमराजाचीही पूजा करण्यात येते. दिवाळीचा सण हा दिव्यांचा असल्याने धनत्रयोदशीला एक दिवा यमासाठी नक्की लावा. यामागील कथा काय आहे, परंपरा काय आहेत आणि या दिवशी आपण कशी पूजा विधी करू शकतो, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. धनत्रयोदशीला यमदीप प्रज्वलित केला जातो. अकाली मृत्यूच्या भीतीपासून बचाव करण्यासाठी धनत्रयोदशीच्या संध्याकाळी यमदीप प्रज्वलित करण्याची परंपरा आहे. वर्षातील हा एकमेव दिवस आहे जेव्हा मृत्यूच्या देवाची पूजा केली जाते आणि यमदीप प्रज्वलित केला जातो. तर पहा, आता आपण पाहणार आहोत हा दिवा कसा बनवायचा आहे. इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काही घालायचं नाही, पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि या सर्व पिठाचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. त्रयोदशीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला ही तयारी करायची आहे आणि हा दीप प्रज्वलित आपल्याला प्रदोष काळातच करायचा आहे. मृत्यू कोणाला चुकला नाही, पण अकाली मृत्यू कोणालाच येऊ नये याकरता धनत्रयोदशीच्या यमधर्माच्या उद्देशाने हा दिवा लावला जातो. घराच्या बाहेरच्या बाजूस दक्षिणेला तोंड करून सायंकाळी हा दिवा लावायचा आहे. एरवी दिव्याचं तोंड दक्षिणेस कधीही नसावे, केवळ या दिवशी तेवढे दिव्यांचे तोंड दक्षिणेस करून ठेवायचे आहे. आता इथे पहा, असे कणकेचे दोन मुटके आधी करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण राहिलेल्या कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी चौमुखी दिवा हा बनवला जातो, म्हणजे चार वाती त्यामध्ये घातल्या जातात.
तुम्ही साध्या प्रकारचा दिवाही बनवू शकता आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही चौमुखी दिवा बनवू शकता. मृत्यूचे भय प्रत्येकाला वाटते, त्यातही अकाली मृत्यूचे भय जास्तीच असते, परंतु तो कसा येऊ नये यासाठी आपण प्रार्थना नक्कीच करू शकतो. त्याच्यासाठी शास्त्रात धनत्रयोदशीच्या दिवशी यमराजाला दीपदान केले जाते. मृत्यूचे देवता यमराज हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत. त्यांच्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी दक्षिण दिशेकडे दिव्याची वात करून तो दिवा प्रज्वलित केला जातो. तो दिवा यमराजांना अर्पण करून अकाली मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना केली जाते. सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी देवाजवळ, तुळशीजवळ, उंबरठ्यात, अंगणात दिवा लावून झाला की यमदीपदान आपण करायचं आहे. तर इथे आपला दिवा बनवून झालेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही घरातलं तेल म्हणजे घालू शकता किंवा तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. इथे एक मी सजवलेलं ताट घेतलेलं आहे, तुम्ही आणि एखादा रद्दी पेपर देखील त्याखाली ठेवू शकता, पण मी एक पानाचा जोड ठेवलेला आहे. त्यावरती आपण अक्षता घालून घ्यायच्या आहे, त्यावर हळदी कुंकू घालायचं आहे. हे पानाचं जोड म्हणजे दिव्याचं आसन आहे, त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तेल वात घालून आपण प्रज्वलित करून घेणार आहोत. जे आपण मुटके बनवलेले आहेत ते दिवाच्या अशा दोन्ही बाजूमध्ये ठेवायचे आहेत. आपल्याकडे ज्या प्रकारचं तेल उपलब्ध असेल ते तुम्ही घालू शकता. तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा आपल्या घरामध्ये जे आपण तेल वापरतो देवाच्या दिव्यासाठी ते देखील आपण घालू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये कापसाची वात घालायची आहे. ही कापसाची वात आपल्याला जराशी मोठी घालायची आहे. नंतर तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर यमदीपदानाचा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. मृ इथे वरती स्क्रीनवर तो मंत्र येतो आहे, तो आपल्याला म्हणायचा आहे आणि त्याचा अर्थ असा होतो, हा दिवा मी धनत्रयोदशीला सूर्यपुत्र यमदेवाला अर्पण करत आहे, तर ते मला मृत्यूच्या तावडीतून मुक्त करतील आणि मला आशीर्वाद देतील. मंत्र बोलून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि इतर कोणत्याही दिवशी दिव्याची पूजा दक्षिणेकडे तोंड करून करीत नाहीत, तर याच दिवशी आपण दक्षिण दिशा ही धर्माची मानली जाते. यमधर्मराज हे मृत्यूचे देवता, या दिवशी त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळतो. त्यामुळे याच दिवशी आपल्याला दक्षिणेकडे वात करून हा दिवा लावायचा आहे. घराच्या बाहेर हा दिवा आपल्याला योग्य त्या वेळेमध्ये याची पूजा करून घरातल्या सर्वांनी दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि यमदेवतेला आपल्याला या दिवशी प्रार्थना करायची आहे.
आणि सर्वांनी दक्षिण दिशेला तोंड करून या दिव्याबरोबरच दक्षिण दिशेलाही नमस्कार करायचा आहे. जर या वेळेमध्ये घरामध्ये कोणी नसेल तर ते घरामध्ये माघारी आल्यानंतर या दिव्याला त्यांना नमस्कार करायला सांगायचा आहे. दिव्यातील संपूर्ण तेल संपेपर्यंत हा दिवा आपल्याला असाच तेवत ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला उचलून निर्माल्यामध्ये त्याचं विसर्जन करायचं आहे. तो घरामध्ये परत आणायचा नाही. यमदीपदान याच दिवशीची एक कथा सांगितली जाते. एकदा यमराजाने आपल्या दूतास एक प्रश्न विचारला, का रे, आजपर्यंत तुम्ही अनेक लोकांचे प्राणहरण केले आहे, पण हे करीत असताना असा एखादा प्रसंग घडला का की ज्यामुळे तुम्हाला वाईट वाटले, तुम्हालाही दुःख झाले? थोडा विचार करून दूतांनी उत्तर दिले, आठवतो असा एक प्रसंग आम्हाला. धर्मना धर्मराज म्हणाले, सांग बरं दूत. महाराज, पृथ्वीवर हेमराज नावाच्या राजाच्या मुलाचे प्राण हरत करत असताना आम्हाला अतिशय दुःख झाले. एवढे दुःख होण्याचं कारण महाराज, या राजकुमाराचा विवाह चार दिवसापूर्वीच झाला होता. सगळ्या राज्यात राजवाड्यात केवढा आनंदी आनंद होता, पण तो आनंद संपायच्या आत राजपुत्राने आपल्या विवाहाचा शार्ज शृंगार उतरायच्या आतच त्याचं प्राणहरण करण्याची आमच्या आमच्यावरती वेळ आली. नुकतंच लग्न झालेल्या त्याच्या पत्नीपासून त्याचे प्राणहरण करताना आमचे डोळे ओले झाले. तिचा शोक पाहून आम्हालाही वाईट वाटले. हा प्रसंग ऐकून यमराजालाही वाईट वाटले, त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. तोच दूत पुढे म्हणाला, महाराज, कृपा करा आणि पुन्हा असा अपमृत्यूचा प्रसंग कोणावरही येऊ नये अशी काहीतरी करा. विचार करून यमराज म्हणाले, ठीक आहे. जे लोक या दिवशी धनत्रयोदशीला मला दीपदान देतील आणि आजपासून पुढे पाच दिवस दीपोत्सव साजरा करतील त्यांच्यावर असा अपमृत्यूचा प्रसंग येणार नाही. तेव्हापासून ही प्रथा पडली आहे असे मानले जाते. तर कथेतील सत्य सत्यता असत्यता पडताळण्या पडताळत राहण्यापेक्षा श्रद्धेनं एक दिवा यमराजांना नक्कीच समर्पित करा. आपल्याला अकाली मृत्यू येणार नाही हा दिलासा नक्कीच मिळू शकेल. तर आपण धनत्रयोदशीला हा सण साजरा करण्यामागेचे कारण काय? निश्चितच आर्थिक अडचणी दूर होऊन घरामध्ये भरभराट हो राहू दे यासाठी देवाची आराधना करणे. या दिवशी भक्त मनोभावे पूजा तर करतातच, परंतु पूजेसह काही सोपे कामं केली जाते. धनासंबंधी अडचणी दूर करता येऊ शकतात. या दिवशी शुभकार्य केल्याने त्यांच्या तेरा पटीने लाभ होतो असं म्हणतात.
तर आपल्याला काय करायचे आहे, तेरा दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि त्यामध्ये तेरा दिवे आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचे आहेत. त्यानंतर चंदन, धूप, दीप, नैवेद्य याचे पूजन झाल्यावरती आरती करायची आहे. घरामध्ये अंगणामध्ये हे दिवे आपल्याला लावायचे आहेत. यातील एक दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे, तो आपल्याला घरातील मंदिरात ठेवायचा आहे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते आपल्याला. त्यानंतरचा दिवा देवी लक्ष्मी पुढे लावायचा आहे. आर्थिक लाभ होतो, जीवनात यश मिळण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. त्यानंतरचा दिवा आपल्याला तुळशीसमोर लावायचा आहे. असे केल्याने घरात सुखशांती आणि समृद्धी राहते. घराच्या मुख्य दरवाजासमोर आपल्याला अजून दोन दिवे लावायचे आहेत. त्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. घराजवळील एखाद्या मंदिरामध्येही आपण एखादा दिवा जाऊन लावायचा आहे. डस्टबिनजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा वाईटाचा नाश करतो आणि कुटुंबात आनंद राहतो. यानंतर आपल्याला घरामध्ये, घराच्या बाहेर, घराच्या छतावरही आपल्याला दिवा लावायचा आहे. तो जीवनातील अंधकार दूर करतो, आपले जीवन प्रकाशाने भरतो. त्याचबरोबर घराच्या खिडकीच्या जवळही आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे घरामध्ये लहान मुलांची काळजी घेऊन हे सर्व दिवे आपल्याला लावायचे आहेत आणि जरी असेच पूजेमध्ये ठेवले तरीही चालू शकतात. दिवाळीच्या दिवशी घरामध्ये खूप दिवे असतात. कोणताही अपघात टाळण्यासाठी आपल्याला विचार करून हे दिवे योग्य त्या जागेवरती योग्य त्या ठिकाणी लावायचे आहेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. माहितीपूर्ण व्हिडिओ असेच आपल्या चॅनलवरती येत आहेत आणि ते सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेलघंटा देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी आता निरोप घेते तुमचा. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज व्हिडिओ आणण्याचं कारणही तेच आहे. पूर्वी दोन तीन दिवसापूर्वी जर हा व्हिडिओ आणला असता तर काही काही गोष्टी मागं पडतात, आपण कामाच्या गडबडीत असतो आणि काही आपल्याकडनं राहून जातं बघायचं. पण आज की नाही खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि सर्वांनी गाईची पूजा केलीच असेल, गाईला नैवेद्य दाखवला असेलच. गाईच्या पूजनाचा देखील आपला कालचा व्हिडिओ खूप सुंदर झाला होता आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद देखील दिला होता. खूप खूप कृतज्ञता याबद्दल. आणि उद्या आपल्याला धनत्रयोदशीचं पूजन करायचं आहे, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे आणि यमदीपदान कसं करायचं हे मी सर्व माहिती डिटेलमध्ये सांगितलेली आहे. नक्की उद्या द यमदीपदान, धनत्रयोदशी पूजन ह्या सर्व गोष्टी करा आणि आपला व्हिडिओ ज्यांना हवा आहे त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर देखील करा. सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं मोठं पुण्य कोणतंच नाही आहे. चला तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. आता निरोप घेते सर्वांना. श्री स्वामी समर्थ.